सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे मुख्य रस्त्यावर सुसाट वाहनाच्या वेगाने अपघात घडत आहे. गुरुवारी तीन जुलै रोजी एकाच वेळी दोन अपघात घडल्याने दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. विहामांडवा येथील अय्यूब याकूब शेख व मुस्तफाभाई शेख हे दुचाकीने रस्त्यावरून घरी जात असताना मागच्या बाजूने येणाऱ्या दुचाकीने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत अय्यूबभाई यांच्या गुडघ्याला जबर मार लागून ते जखमी झाले. दरम्यान याचवेळी दुसऱ्या अपघातात अवघ्या दहा मिनिटाच्या अंतराने संभाजी महाराज चौक येथे एका रिक्षा चालकाने दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाला. दरम्यान विहामांडवा येथे वाहनांचे दररोज अपघात घडत असून मुख्य रस्त्यावरून अवजड वाहने सुसाट व भरधावपणे धावत आहे. यामुळे विद्यार्थी व नागरिकांना जीव मुठीत धरून रस्त्यावरून मार्गक्रमण करावे लागत आहे. यामुळे या रस्त्याच्या ठिकाणी भरधाव वाहनांना लगाम लावण्यासाठी रस्ते बांधकाम विभागाने तात्काळ दोन ते तीन ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.